नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 15 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आजरा तालुक्यात 3 ठिकाणी आग, 5 लाख रुपयांचं झालं नुकसान. शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानं तालुक्यात चिंतेचं वातावरण. राज्यभरात 12वी आणि 10वीच्या पेपर तपासणीवर बहिष्काराचा इशारा. राज्य उच्च माध्यमिक शाळा कृती समिती आक्रमक. मार्च अधिवेशनात निधी मंजूर न झाल्यास 10वीच्या पेपर तपासणीवरही बहिष्कार टाकणार. सोनारवाडी येथील वृद्धेचा CPR मध्ये उपचारादरम्यान मृत्यू. जिल्ह्यात पहिला GBS मृत्यू. आरोग्य यंत्रणा अलर्ट. CPR मध्ये आणखी 6 रुग्णांवर उपचार सुरू. तज्ज्ञ डॉक्टरांचे विशेष पथक तैनात. IVF international fashion week स्पर्धेत अनुष्का पाटीलने मिळवला मिस बेळगाव किताब. आईच्या लग्नातील साडीचा ड्रेस परिधान करत अनुष्काची मंचावर चमकदार कामगिरी. परिश्रम आणि कल्पनाशक्ती एकत्र आली की साधा कपडा देखील उत्कृष्ट कलाकृती बनतो, अनुष्का. राज्यस्तरीय पुस्तक परीक्षण स्पर्धेत रुपा दड्डी यांनी पटकावला प्रथम क्रमांक. परीक्षणाच्या अभिवाचनाने मिळवली रसिकांची वाहवा. ग्रंथालय आणि ब्रह्मास्त्र वाचन कट्ट्याच्या संयुक्त आयोजनात स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न. निट्टूर इथं राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांचं मार्गदर्शन. स्वर्ग मिळवू नका तर तो पृथ्वीवर आणा असा संदेश. निष्ठा असेल तर देव तुमच्या शेतात उभा राहील, प्राध्यापक भुकेले. चंदगड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन. विद्यार्थ्यांनी खिलाडू वृत्ती दाखवत यश संपादन करावं, फिरोज मुल्ला. स्पर्धा शांततेत पार पाडाव्यात यासाठी प्राचार्य डॉक्टर गोरल यांचं मार्गदर्शन. BM Tonpi Marathi विद्यालयाचा वार्षिक कलाविष्कार बसर्गे इथं उत्साहात. विद्यार्थ्यांच्या नृत्य, देशभक्तीपर गीतांनी स्नेहसंमेलनाला रंगत. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न.